नमस्कार, आपल्या सर्वांना दिवाळी व येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण मस्त अशी मावा चॉकलेट बर्फी बनवूया आणि मावा तोही आपण घरी बनवलेला, ज्याचा व्हिडिओ मी मागेच टाकलेला आहे की मी कसा मावा घरी बनवला ते. त्याच्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून तूप घेत आहे कढईमध्ये. कढई मी स्लो गॅसवर ठेवलेली आहे तापायला आणि त्याच्यात मी 200 ग्राम मावा घेतलेला आहे. हा बघा किती सुंदर मावा झालेला आहे घरचाच. आपल्याला मावा थोडा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. थोडा सॉफ्ट झाला का ह्याच्यात आपण 2 टेबलस्पून दूध घालूया. दूध घातल्यानंतर तो चांगला एकदम सॉफ्ट होऊन जाईल. एक 3 ते 4 मिनटं आपण स्लो गॅसवरच मावा आणि दूध चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे थोडं घट्ट झालेलं आहे. ह्याच्यात आपण आता घालायची आहे साखर. साखर मी घेतलेली आहे 100 ग्राम. तुम्ही कुठली अख्खी साखर किंवा पावडर साखर घेऊ शकता आणि तीही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायची आहे. साखर वितळली का आपला मावा जरा अजून एकदम पातळ होऊन जाईल. आता ह्याच्यात आपण ड्रायफ्रूटची पावडर घालूया. मी थोडे ड्रायफ्रूट क्रश करून घेतले, काजू आणि बदाम घेतलेले आहे मी आणि चारोळी घातलेली आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट घालायचं आहे ते तुमच्या हिशोबाने घाला आणि जर नसेल घालायचं तरी टेस्टमध्ये काही फरक पडणार नाही आहे. आता आपण ह्याला एका ग्रीस लावलेल्या ट्रेमध्ये काढून घेऊया. आता हे तुम्हाला पातळ वाटत असेल पण ते सेट झाल्यावर चांगलं घट्ट होऊन जाईल. हे बघा थंड झालं आहे आणि थोडं त्याला घट्टपणा आलेला आहे. आता आपण जो मावा तयार केलेला त्याच्यातला अर्धा मी ह्याच्यात घेतलेला आहे आणि बाकीच्या अर्ध्यामध्ये आपण कोको पावडर मिक्स करणार आहोत. इथे मी 1 टेबलस्पून कोको पावडर घेतलेली आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे आपण माव्यामध्ये. आणि हे मिश्रणही आपण अगोदरच्या मिश्रणवर चांगलं सेट करून घेऊया आणि थोडंसं थंड झालं का ह्याला फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊया. वरून मी थोडेसे पिस्ता असे सजावटीसाठी लावलेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपल्या चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगदी सोप्या पद्धतीने आपली ही चॉकलेट मावा बर्फी तयार होते. आता याला आपण 1 तास फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊया. हे बघा एका तासानंतर चांगली मी बाहेर काढलेली आहे मिठाई मस्त सेट झालेली आहे. चांगलं मस्त आपण कट करून घेऊया ह्याला आणि खरंच ही चवीला फारच छान लागते मिठाई. बघ वाव, काय मस्त सेट झालेली आपली मिठाई आणि किती छान दिसते पिस्ताची सजावट केल्यामुळे. मस्त अशी कट होते, छान सेट झालेली आहे व आपली मस्त चॉकलेट मावा बर्फी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.